राम राम शेतकरी मित्रांनो, आपण मंगळवारी यातलं पूर्ण D.A.P आणि पोटॅश ह्या आपल्या S कल्चरमध्ये टाकलेलं होतं, ते सोडलं गेलं. त्यानंतर आपण याच्यात फक्त पाणी आणि 2 किलो गूळ टाकलेला आहे. आज गुरुवार, तर समजा दुसऱ्या दिवशी बघा कसं होतं आहे ते. म्हणजे याचा अर्थ आपण जे काही रासायनिक खतं टाकलेले होते त्याच्यानंतर हे मल्टिप्लाय होतं आहे आता. आता समजा यात जीवाणू राहिले नसते तर हे अशी कंडिशन झाली नसती बुवा. आणि वास ही बेस्ट ताकासारखा वास येतो याच्या, आंबूस वास येतो डायरेक्ट. हे असं हलवल्यानंतर पूर्ण क्लिअर हे होऊन जात. अजून चूर आवाज येणारच याच्यात, येणार म्हणजे चांगलाच आवाज येतो चूरकनी. आता बघू शकतायत, म्हणजे आवाज ऐकू शकतायत तुम्ही, यातला चूर आवाज येणं चालू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही जीवाणू मेले बी असतील, नंतर अजून तयार होतात आणि आपल्या जमिनीला फायदा होतो, हा महत्त्वाचा भाग आहे. आता आपण हे सोमवारी सोडून देऊ, म्हणजे हे सोमवारपर्यंत याला तयार करू, सोमवारी सोडून देऊ. त्यानंतर सोमवारी याला फक्त पाणी आणि गूळ टाकून मल्टिप्लाय करू. हे मल्टिप्लाय झाल्यानंतर बुधवारी प्लस याच्यात 5 किलो D.A.P, 5 kilo potash हे याच्यात टाकू. हे अजून थांबू <clears throat> 3 ते 4 दिवस ठेवू. त्यानंतर समजा हे सोमवारी सोडू. आता आपण काही बॅरेल, आता हे 6 बॅरेल आहेत, 6मधून 4-4 दिवसातून या आपल्या जसं जजमेंट बसते तसं 3-3 आपण अरेंजमेंट केलेली आहे की प्रत्येक 8 दिवसाला, 4-4 दिवसाला काहीतरी द्यायचे आहे बुवा प्रत्येक पाण्याबरोबर. तर 3 हे देऊन देतो, 3 नंतर दुसऱ्या वेळेला देतो. तर हे पण अशी सेटिंग बसलेली आहे. आपण आता सध्या एकच पीक असल्यामुळे आपलं जूनपर्यंत हे असंच चालू ठेवणार आहेत आपण पपई पिकासाठी. धन्यवाद मित्रांनो.